छत्रपती संभाजीनगरातल्या काळ्या गणपती मंदिरासमोर कारने पाच सहा जणांना चिरडले, एक जण जागीच ठार. छत्रपती संभाजीनगरातील सिडको भागातील काळा गणपती मंदिरासमोर भीषण अपघात, ज्यात दर्शनासाठी आलेल्या भाविकांना एका भरधाव कारने चिरडले. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात पाच ते सहा जणांना चिरडण्यात आले. त्यापैकी दोन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. इतर चार जण गंभीर जखमी असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. गारखेडा येथील क्रीडा संकुल टेनिस खेळून परतणाऱ्या प्रशांत एकनाथ मगर, वय वर्ष तीस, राहणार सिडको याने स्विफ्ट डिझायर कारने काळा गणपती मंदिराजवळ निष्काळजीपणे व भरधाव वेगात वळण घेतले आणि रस्त्यावर उभ्या असलेल्या नागरिकावर गाडी घातली. या अपघातात मंदिराचे सुरक्षा रक्षक गुणाजी लक्ष्मणराव शेवाळे, वय वर्ष सत्तर, हे जागीच ठार झाले व मनीषा विकास मा समाधाने, वय वर्ष चाळीस, विकास समाधाने, वय वर्ष पन्नास या दोघांवर एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू असून रवींद्र भागवत चौबे रवींद्र भगवंतराव चौबे वर्ष पासष्ट रवींद्र भगवंतराव चौबे वर्ष पासष्ट, श्रीकांत प्रभाकर राडेकर वय वर्ष साठ दोघांवर मिनीघाटीत प्राथमिक उपचारानंतर इतर रुग्णालयात हलवण्यात आलेले आहे.
अरे बापरे.
तो खांबाला त्याच्या खांबाला.
ते समोर त्या महिला पण येते ते.
हम्म. ती बाई आणि तो माणसाला पण चांगला लागला.